हाय, माझं नाव वैष्णवी हेमंत शेवाळे. मला सी बी एस ई कॉमर्समधून नाईंटी पॉईंट टू पर्सेंट मिळाले आहेत आणि हे मी पूर्ण माझं जे फिफ्टी पर्सेंट जो आहे हार्डवर्क, तो मी माझ्या टीचर्सला डेडिकेट करेन, कारण की त्यांचं हार्डवर्क प्लस माझं हार्डवर्कनीच हा मला मी एवढा मोठा गोल अचीव करू शकले. मला टेन्थला सेवन्टी सेवन पर्सेंट होते आणि आत्ता नाईन ट्वेल्थला मला नाईंटी पर्सेंट आहेत. तर एक मी आधीपासून एक ॲव्हरेज स्टुडंटच होते, पण जेव्हापासून मी इलेवन्थला टॉपर्सला जॉईन केलं तेव्हापासून जी ॲव्हरेज टू टॉपर्सची जर्नी होती ती मला टॉपर्स अकॅडमीनी मला खूप हेल्प केलं. आणि special thanks to Swapnil Joshi sir, Sheetal ma'am and Snehal ma'am. त्यांनी मला ह्या पूर्ण जर्नीमध्ये खूप हेल्प केलं, म्हणजे day to day revisions, test आणि सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी. मग कन्सिस्टंट बिलकुल नव्हते मी, पण टॉपर्स अकॅडमीनी मला कन्सिस्टंट बनवून इनिशियल स्टेजपासून जी मला मेहनत किंवा हार्डवर्क करवली ते पूर्ण टॉपर्स अकॅडमीला माझं thanks आहे. आणि तर मला माझं जर्नी माझी जर्नी खूप बेस्ट राहिली आहे. सो मी तुम्हाला सगळ्यांना खरंच सजेस्ट करेल ना की कॉमर्स पण सगळेच फॅकल्टी, सगळेच सायन्स टेन्थ खूपच बेस्ट आहे. तर तुम्ही प्लीज toppersacademy जॉईन करा आणि तुमचं ॲव्हरेज टू टॉपर्सची जर्नी अचीव करा. Thank you.